नमस्कार मित्रांनो, सोजन गत्तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग असणार आहे तर टायटल आणि थंबेलवरती तुम्हाला माहितीच पडलं असेल की आज कुठे आलो आहे ते. तर मंडळी, आपण पाहू शकता आपलं माखजन आणि आपल्या मागजनमध्ये आलेलं आहे. आणि मागजनमधला मित्रांनो व्ह्यू पाहण्यासाठी तुम्हाला काय नाही काहीतरी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून किंवा माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला मिळतं. तर मंडळी, आपण पाहू शकता हे आपलं माखजन आहे आणि माखजन स्टँडचा व्ह्यू बघा, एकदम भन्नाटमध्ये आहे आणि तो आपल्याला आज पाहायला मिळतो आहे. कारण मित्रांनो, जे आपलं म्हणजे असं वाटायचं ना की आपल्या इथे पण जेव्हा आपण बाहेर जायचो म्हणजे फिरायला वगैरे, तर संगमेश्वर असू दे, रत्नागिरी असू दे, तर मित्रांनो चिपळूण असू दे, तर असे कॉन्क्रीटचे डेपो आपल्याला पाहायला मिळायचे. आणि तेच मित्रांनो आपल्याला पण वाटायचं आपल्या मागजनमध्ये काहीतरी व्हावं आणि ती मित्रांनो इच्छा पूर्ण झालेलीच आहे. आणि आपल्याला हे पाहायला भेटतोय नजारा कॉन्क्रीटचा. आणि इकडे मित्रांनो काम सर्व चालू आहे कॉन्क्रीटचा आणि त्या साईडला आपला माखजन डेपो आहे, तर तो पण पाहू शकता. तिथून मित्रांनो पहिला बस सुटायची, आता काम चालू असल्यामुळे वरतून सुटतात. तर असा हा व्ह्यू पाहायला मिळतो मागजनमध्ये आल्यावरती. तर मित्रांनो आज शनिवार पण आहे आणि त्या शनिवारच्या बाजारातला पण शूट करणार आहोत. तर पाहायला गेलं तर माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून मागजनमधील जे काही व्ह्यू असतो ना तो पाहण्यासारखाच असतो आणि नजारा बोललं ना तर भन्नाटमध्येच आहे आणि आपलं माखजन हे एकदम भारीच आहे. आज शनिवारचा बाजार आहे आणि आपल्या वाडीतले बाबा भेटलेत. हाय बाबा. तर हे बाबा आहेत आणि डेली मागजनला येत असतात. आणि मागजनचा व्ह्यू पाहायला गेला ना तर शनिवारचा बाजार बोलला तर मित्रांनो खूप पंचक्रोशीमध्ये धामापूर असू दे, कर्जवा असू दे, मागजनमध्ये तर असं बघायला गेलं ना नजारा भारीच आहे. तर तो आठवडे बाजार बोलले ना तर माखजन, ब्रुंबाड, कासे, धामापूर, नारडवे, कर्जवे, पुरे ह्या गावातील लोक आहेत ना ते बाजार घेण्यासाठी येत असतात. तर मंडळी जर बघायला गेलं ना तर मागजनमधील आठवडे बाजार हा खूप वर्षापूर्वीचा आहे आणि त्या बाजाराचं जर व्ह्यू बघायला गेलं ना तर खूप सारे नजारे पाहायला मिळतात. आणि त्याची गोष्ट जर पाहायला गेलं तर आमच्या इथे जेव्हा गड नदी होती तेव्हा मित्रांनो.
तिचा गड नदीचा उपयोग आहे ना, त्या होडीतून माल वगैरे म्हणजे मासेमारी किंवा इतर कडधान्य वगैरे हे आणले जायचे आणि मग त्याचा उपयोग ह्या मार्केटमध्ये केला जायचा. तर मार्केटची जी पहिली वाहतूक होती तर मित्रांनो गड नदी. आणि आता मित्रांनो असे रस्ते झालेत आणि मग आपल्या इकडे असे नवीन नवीन इमारती आणि जुन्या पण इमारती अशा पाहायला मिळतात. तर पाहू पुढे.
माखजनमध्ये आणि माखजनमध्ये काय नाही काहीतरी आपल्याला नवीन वस्तू पाहायला भेटतात किंवा नवीन गोष्टी पाहायला मिळतात. तर आज आठवड्याचा बाजार आहे आणि आठवड्याच्या बाजारामध्ये मित्रांनो खूप इथे पंचक्रोशीतला बाजार बोलला जातो आणि त्या बाजारामध्ये कर्दव, माखजन, नारडव, पेडांबे तर इथे हे बाजारासाठी येत असतात. आणि तर मित्रांनो, आता आपल्या इकडे कवाल तोडणी चालू आहे, तर त्याच्यासाठी ह्या साईडला जे हत्यार आहे तर पाहू शकता, कोयते वगैरे, कुऱ्हाड वगैरे हे असे हत्यारांचा इथे उपयोग केला जातो. आणि ते मग आमच्या बाजारामध्ये इथे हे फ्रूटवाले दादा दिसत आहेत. तर हे आठवडे बाजारामध्ये डेली असतात, पण ते मला पाहत नसतील, पण मी व्हिडिओ बनवत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतात ते. आणि हे दादा या प्रत्येक आठवड्यामध्ये असतात, फ्रूट विकत असतात. आणि फ्रूटमध्ये आपल्याला खूप सारा नजारा पाहायला मिळतोय. तर दादा, नाव काय आपलं?
एजाज.
आपला आठवडे बाजार कसा असतो माखजनमधला?
एकदम चांगलं असतं.
आणि जर आपल्या इथे फ्रूट वगैरे खूप आहेत, तर भाव काय आपल्याकडे? संत्रा कसं आहे?
संत्रा मला 100 रुपयाला 1.5 किलो.
ओके.
हे ते सफाया 120 रुपये किलो.
ओके. आणि आपल्याकडे कलिंगड?
कलिंगड 20 रुपये किलो. हे 80 रुपये किलो.
केली कशी आहेत काका?
केळी 40 आहे.
केली कशी आहेत?
काय किती तुला?
मंडळी, माखजनमध्ये आलात तर या साईडला भाजीपाला वगैरे मिळतो आणि जर या साईडला जर गेलात तर इकडे मच्छी मार्केट आहे आणि इकडे असा थोडासा मसाल्याचे पदार्थ हे आपल्याला इथे घेण्यासाठी स्वस्त असतात मित्रांनो. मच्छी पण स्वस्त असते आणि इकडे भाजीपाला पण स्वस्त असतो. तर मंडळी, जर पाहायला गेलात ना तर पाहू शकता आपला हे मार्केट आहे माखजनमध्ये आणि तोच व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. तर पाहू. मग पानं कशी आहेत?
आणि 50 रुपये, ती 60 रुपये.
ओके. तर मंडळी, पाहायला गेलात तर ह्या साईडला छोटी पानं आहेत तर 50 रुपये आहेत आणि त्या साईडला पानं आहेत मोठ्या साईडची तर मित्रांनो 60 रुपये. तर असं हे माखजनमध्ये आलात तर प्रत्येक वस्तूमध्ये आणि प्रत्येक भाव असतो. तर मामा, कुठचे आपण?
माखजन, माखजन.
माखजनमध्ये. तर मंडळी स्थायिक आहेत आणि माखजनमध्ये आज आपल्याकडे आठवडे बाजारमध्ये हे पाहायला मिळतोय व्ह्यू. तर पाहू. गेलात ना तर इकडे मसाल्याचे पदार्थ स्वस्त वगैरे मिळत असतात आणि ह्या साईडला जे काके आहेत तर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पाहू पुढे.
आजी, वाटा कसं आहे? आणि कोलिम?
50.
सर्व वाटे 50 रुपये लावलेले आहेत. तर मंडळी पाहू शकता, 50-50 रुपये वाटे आहेत. भले आहे, कोलिम आहेत, जवळा वगैरे आहेत, तर पाहू शकता. आणि ह्या काकींना पाहू शकता, तर ह्यांच्या इथे ह्या साईडला शिंगटे आहेत आणि ह्या साईडला बोंबील आहे, कोलिम आहे आणि जवळा वगैरे आहेत. तर मंडळी, आपण त्या काकींची मुलाखत घेणार आहोत. आणि जर तुम्ही शिमग्यामध्ये जर आला तिकडे गावी, तर मुंबईला जर जात असाल तर ह्या आठवडे बाजाराला नक्की व्हिजिट करा आणि त्या काकींना पण पहा आणि या काकींच्या इथे व्हिजिट करा. आणि जे तुम्हाला भाव सांगणार आहेत तेच तुम्हाला भाव शिमग्यापर्यंत तेच राहणार आहेत. आणि माखजन बाजारपेठमध्ये आणि आजचा आठवड्याचा बाजार म्हणजे शनिवार बोललं तर माखजनमध्ये आठवडे बाजार आहे आणि आलोय मच्छी मार्केटमध्ये. तर आपल्या काकी, नाव काय आपलं?
हलिमा चिपळूणकर.
चिपळूणकर आहेत. तर आपल्याकडे हे कसे आहेत?
500ला 4.
तर मंडळी पाहू शकता, 500ला 4 आहेत आणि इकडे
या 50 वाटा सर्व.
हे सर्व 50ला आहे वाटा. तर मंडळी पाहू शकता आणि जर माखजनमध्ये जर आलात तर चिपळूणकर काकी आहेत, तर यांना नक्कीच भेट द्या. आणि ह्यांच्या इथे काय बोलतात त्याला, शिंगटा आहे, तर शिंगटे 5 भेटत आहेत 500ला, तर नक्की घेऊन जा.
शिंगटा.
आणि जर शनिवारचा बाजार बोललो माखजनचा तर उन्हातून इथे येत ना, ह्यासाठी बाजारासाठी ते विकण्यासाठी येत असतात आणि त्यांची मेहनत मित्रांनो ना खूप असते आणि ते मित्रांनो भाव पण स्वस्त असतात. तर आजी, आपलं नाव काय?
जरा उभी राहशील.
उभरा. तर मित्रांनो पाहू शकता, तर आज काय आणलंय?
चिपळूणकर, चिपळूणकर.
चिपळूणकर आहे. तर आज काय आणलंय मार्केटमध्ये?
बांगडा, शिंगटा, कोलिम, कार, सुकट.
तर मंडळी पाहू शकता, इकडे बांगड्याचा वाटा आहे आणि इकडे शिंगट्याचा वाटा कसा आहे?
शिंगटे 500ला 4.
500ला 5.
तर मंडळी पाहू शकता, 500ला 4 आहेत आणि इकडे हे वाटा 50ला वाटा आहे.
50ला वाटा बांगडा.
तर असा हा पाहायला मिळतोय नजारा. तर आजी कुठून आलाय?
पडव्याशी.
पर्याशी. नाव काय आपलं?
आपलं नाव हरियाणा चिपळूणकर.
चिपळूणकर आहेत. तर मंडळी आपल्याला जे माखजनमध्ये जे पाहायला मिळतात मच्छी मार्केटमध्ये तर सर्वच चिपळूणकर आहेत. तर शिंगटा कसा आहे आपल्या इथे?
तुमचा 1500 रुपये, 1000 रुपये एक.
जोडी जोडी ना? तर मंडळी पाहू शकता, शिंगट्याची साईज पण मोठी आहे आणि जर पाहायला गेलं तर तिकडे त्या काकीने आपल्याला 500ला 4 दिले होते आणि ते 1500ला एक आहे, पण त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतो ना. तर मंडळी त्या काकींना पाहू शकता आणि शिंगटे मित्रांनो मोठे आहेत, कारण मित्रांनो जी छोटी साईज आहे त्याची प्राईस
या छोटे आहेत 300ला 3
तर हो का, इकडे पण लागले सेल लागला आहे, 300ला 3 आहेत. तर ह्या काकींकडे नक्कीच या आणि नक्की व्हिजिट करा. शिमग्यापर्यंत तोच रेट राहणार ना?
राहणार.
तोच रेट राहणार आहे, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतो.
मध्ये भरायचंस का बाबा?
हां, भरणार.
अरे बा, आम्ही का काय कसल्या आवडतो बघ आणि.
चालेल ना काकी, हे तर धंदा करायला आपलीच माणसं असतात ना, माखजन आपलंच आहे.
वय.
मग.
सगळे वर पाठव.
हो, माझी ओळखीचे आहेत ना, माहिती आहे ना. पैसे किती आहेत माझे? 10-15 हजार रुपये.
मंडळी, आपण जेव्हा शाळेमध्ये जायचं ना, तेव्हा ह्या काकी आहेत ना, आठवड्या बाजारामध्ये असायच्यात आणि आपल्या इथे इथे किंवा त्या साईडला असायचं, त्यांचा सेट लागायचा. तर पहिला जो आठवडे बाजार होता तो अजून आठवणीतला आहे आणि ह्यांचा चेहरा पण अजून आठवणीत आहेत. कारण मित्रांनो, जर बघायला गेलं ना, मागजनमधला जो व्ह्यू आहे ना, तर खूप चेंज होत असतो.
ही काय, ही काय, ही काय, ही काय हिरा आहे?
आणि ह्या साईडला जे आहेत ना काकी, म्हणजे जाम बोलत असतात आणि जर कुठला जर कस्टमर दुसऱ्या दुकानामध्ये असेल ना, तो मित्रांनो त्यांचा ऐकून आहे ना इथपर्यंत येत असतो.
हिरा काय आहे काय? कैशी इकडे आहे का? काय काय माणसात आहे का काय?
कारण मित्रांनो, एवढी ह्या मार्केटला जेवढी बोलबच्चन असेल ना, तेवढे कस्टमर इकडे तिकडे जात असतात. तर पाहू
हिरा आहे.
संगमेश्वरमधून. नाव काय आपलं?
सांगतो.
होसलकर. संगमेश्वरला बुधवारचा बाजार असतो ना? तर मंडळी पाहू शकता, संगमेश्वरमधून आज इथे शनिवारच्या बाजारात म्हणजे माखजनमध्ये आलेले आहेत. तर आपल्या इकडे कोळीम कसं आहे?
300, 250, 200.
तर मंडळी पाहू शकता, जर आपल्या इथे जर कोळीम वगैरे पाहायला गेलात ना, तर त्याची साईज किंवा जो आपल्या ना क्वालिटी, तर आपण प्रत्येक वस्तूची क्वालिटी बघतो, तसेच मित्रांनो कोलिमची क्वालिटी आणि जी साईज असते ना, ती आपण पाहू शकता. त्यावरतून ज्याची प्राईस केली जाते. तर मित्रांनो, 250 बोललो तर तो चांगला क्वालिटीचा असतो, 200 बोललो तर त्याच्यापेक्षा चांगला असतो, 300 बोललो तर त्याच्यापेक्षा चांगला असतो. तर अशी ही क्वालिटी असते. तर मामा, आपलं नाव काय?
माझं नाव राजपूत.
राजपूत. तर पाहू शकता, आपल्या इकडे काय आणलं आहे?
हे सगळं आहे.
तर मंडळी पाहू शकता, इकडे जवला काड वगैरे आहेत. तर असे हे मच्छी पाहायला मिळते आमच्या माखजन मार्केटमध्ये. तर मंडळी, आपण जेव्हा माखजनमध्ये येतो तर काय नाही काहीतरी नवीन गोष्टी पाहायला मिळतात आणि आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन व्ह्यू पाहायला मिळतो. तर हे काका आहेत. काका, नाव काय आपलं?
शंकर पांडुरंग जाधव.
कुठून आला?
अकोला.
अकोला. अकोला कुठे आला?
विदर्भामध्ये.
तर विदर्भातून आलेले आहेत, नाशिकमधून.
नाशिकच्या समोर आहे.
आणि त्याने काय आणलंय तर इयरगन. इयरगनचा म्हणजे उपयोग कशासाठी आहे?
हे माकडासाठी आहे उपयोग.
ओके, जर माकडांसाठी. तर मंडळी, आपल्या इकडे माकडं जर आली तर ते हटवण्यासाठी ही इयरगन आहे, तिचा उपयोग केला जातो. तर कितीपर्यंत आहे?
150 रुपये.
तर मंडळी पाहू शकता, 150 रुपये. आणि कशा पद्धतीत वाजवली जाते? एक मिनिट.
हे असं आतमध्ये कार्पेटचा खडा टाकायचा.
ओके.
खडा टाकला तर खड्याच्या वर पाणी, असं पाणी सोडायचं खड्यावर कार्पेटच्या.
ओके.
कार्पेटच्या खड्यावर पाणी सोडलं ना, ही कॅप लावून घ्यायची.
ओके.
कॅप धरून ठेवायची, थोडं हलवून घ्यायचं.
ओके.
हलवल्यावर ही दाबून घ्या.
ओके. तर मंडळी पाहू शकता, म्हणजे जादूचं एक, आणि ही जादू आपल्याला इथे माखजनमध्ये पाहायला मिळते. तर कशी म्हणजे बनवलेत कशी?
ते यूट्यूबवर बनवले.
ओके, म्हणजे मित्रांनो, जर पाहायला गेलं ना तर यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारा नजारा पाहायला मिळतो. तर त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात?
कार्पेट लागतो, लायटर लागतो आणि हे PVC पाईपाचे हे आयटम लागतात.
मग ते आपण सांगू शकता लायटर वगैरे कुठे आहे ते?
हे लायटर आहे.
ओके.
हे अँटॅप रेड्युसर आहे.
ओके.
हे टोपण आहे.
ओके.
हा पाईप आहे.
ओके, आणि त्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये काय टाकतोय?
हे कार्पाईट आहे, जे गॅस वेल्डिंगला यूज करतात का ते कार्पाईट आहे.
ते कितीपर्यंत आपल्याला भेटतं?
ते काय 150-200 रुपये किलोने मिळतो ते.
ओके, मग तुम्ही ते विकायला नाही आणलात?
ते विकतो ना, ते पण देतो. 150 रुपये.
ओके, तर मग ते कुठे भेटणार आपल्याला?
हार्डवेअरमध्ये गॅस वेल्डिंगच्या दुकानात मिळतो.
ओके, तर मंडळी पाहू शकता आणि माकडं पळवण्यासाठी ही गोष्ट चांगलीच आहे. तर त्याच्यामध्ये काय आपलं काय स्फोट वगैरे होऊ शकत नाही ना?
नाही नाही, स्पोर्ट किट काय होऊ शकत.
ओके, तर मंडळी विदर्भातून आज आपल्या इथे आपल्याला नवीन गोष्ट पाहायला मिळते, तर चांगलीच आहे. माखजनमधले आपल्याला नवीन नवीन मित्र पाहायला मिळत आहेत, तर तिकडे फटाके पण फुटत आहेत. तर असा हा दिवाळी तर नाहीच आहे, पण मंडळी जो माखजनमध्ये आलो आहे ना तर आपल्याला नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात. तर दादा, नाव काय तुझं?
अरुण. अरुण.
आणि त्या दादाचं नाव काय? अक्षय दा, हाय. कुठून आलाय?
संगमेश्वरातून.
तर आपला बाजार कसा, आठवडे बाजार माखजनचा?
एक नंबर आहे.
ओके, तर पाहू शकता. तर आज काय घेऊन आलाय आपण?
मसाला बिझनेस.
तर मित्रांनो, मसाल्याचा बिझनेस आहे. जर मसाल्याचे पदार्थ जर पाहायला गेला तर इकडे खूप सारा नजारा पाहायला मिळतोय. तर आपला माखजन आठवडे बाजार कसा आहे?
एक नंबर.
ओके, तर पाहू शकता. आणि आपण सर्व आठवडे बाजार करत असतो?
हां.
म्हणजे सावाडा, चिपळूण वगैरे, संगमेश्वर वगैरे जात असतो.
संगमेश्वर.
ओके, तर मंडळी असेच छोटे छोटे व्यवसाय पाहिजे आणि त्याच व्यवसायातून आज मोठे होत असतात. तर thank you दादा. आणि आपला मित्र आहे, तर हाय, नाव काय आपलं? तर मंडळी पाहू शकता ऋषिकेश आहे आणि आज आपल्या इथे भाजी घेऊन आला आहे. आणि त्याची मित्रांनो बघायला गेलेत ना छोटीशी रिक्षा पण आहे, छोटासा माखजनमध्ये बिझनेस आहे. तर मित्रांनो बिझनेस करताना लाजायचं नसतं, बरोबर ना? तर त्याचा छोटासा रिक्षाचा धंदा आहे आणि आपला आज आठवड्याचा बाजार आहे. तर मित्रांनो असंच आठवडे बाजार असला तर ऑटो पण चालवायची आणि ह्या साईडला मित्रांनो भाजीपाला वगैरे विकायचा. तर हे असे छोटे छोटे बिझनेस आपल्याला आज माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपले मित्र करत असतात आणि ते मी शेअर करत असतो. कारण मित्रांनो कुठल्या गोष्टीला लाजायचं नसतं, हा आपला एक ध्येय आहे. आणि आज आपण माखजन आठवडे बाजारमध्ये शूट केलेला आहे, तर पाहू. तर दादा नाव काय आपलं?
कुठून आलाय? लांजातून आलेले आहेत. तर मंडळी, हे लांजातून आलेत आणि माखजन बाजारमध्ये आज व्हिजिट केलेलं आहे. काय आणलं आपण?
भाजी सगळी.
ओके, तर मंडळी पाहू शकता माखजन.
पावटा, मटार आहे, आला आहे, टमाटा आहे.
ओके, तर पावटा कसा आहे?
पावटा 100 रुपये किलो.
आणि तिकडे ते शेंगा कशा आहेत?
100.
आणि टोमॅटो?
40.
ओके, आणि इकडे भेंडे कसे आहेत? ओके, तर मंडळी पाहू शकता ह्या दादा आज लांजातून आलेत आणि मित्रांनो लांजा खूप लांब आहे, पण मित्रांनो आज माखजन बाजारपेठेत व्हिजिट केलेला आहे आणि हा नजारा असा पाहायला मिळतो. तर काका नाव काय आपलं? तर मंडळी पाहू शकता काय आणलं आज आपण?
आज भाजीच आपली एकच दुकान आहे आपलं मोठं.
ओके, तर मंडळी पाहू शकता इकडे भाजी घेऊन आलेत. तर मित्रांनो इकडे मिरची वगैरे आहेत. तर कुठून आलाय तुम्ही?
मी देवरुखचा.
तर मंडळी पाहू शकता हे देवरुखचे आहेत आणि आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो या साईडला जर आलात तर या साईडला आपले दादा आहेत. तर दादा नाव काय आपलं? तर मंडळी पाहू शकता जेव्हा इकडे माखजनमध्ये शनिवारचा बाजार म्हणजे आठवडे बाजार बोलला जातं, तर हे काका इथे आपल्या इथे भाजी घेऊन येत असतात. आणि मित्रांनो भाजी पण मित्रांनो फ्रेश असते. तर टोमॅटो कसे आहेत? तर मंडळी 40 रुपये टोमॅटो आहेत. आणि ट्रेमध्ये बघा मित्रांनो कसा सेट केलेला आहे. तर हा असा नजारा आहे ना मित्रांनो पाहायला मिळतो.
पण दादा नुसता वाटाणा म्हणू नका. हा, टपोरा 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 वाटाणा.
त्याच्या घेतला तर कमी नाही काय?
तर काका नाव काय आपलं?
रमेश वाघ, संगमेश्वर.
ओके, कुठून आलाय? संगमेश्वरमधून आलेले आहेत. आपला माखजन आठवडे बाजार कसा आहे?
छान छान, एक नंबर.
ओके, आपल्याकडे भाजी कोणती कोणती आज घेऊन आलाय?
25 प्रकारची भाजी.
ओके, तर मंडळी पाहू शकता 25 प्रकारच्या भाज्या आहेत आणि मित्रांनो पाहायला गेलं तर फ्रेश आहेत. आणि या साईडला मित्रांनो काकी पण आहेत. काकी नाव काय आपलं? ओके, कुठून? संगमेश्वरमधूनच. संगमेश्वरमधून आलेले आहेत आणि माखजन बाजारामध्ये आज आपल्याला व्हिजिट केलेलं आहे. तर मंडळी भाजी पाहण्यासारखे आहेत आणि पाहू शकता, पाहूनच नाही तर मंडळी घेऊ पण शकता. आणि भाज्यांचे ते अगोदरच बोलले 25 प्रकारच्या प्रकार आहेत. आणि जर ह्या काकी जर बघायला गेलात आजी तर आपल्या तिकडल्या आहेत वाडीतल्या. आणि तर पाहू शकता. आणि जर ह्या साईडला जर मित्रांनो पाहायला गेलात तर आपल्या इकडे नवीन नवीन माणसं पाहायला भेटत आहेत. तर ही असा व्हिडिओ.
तर मंडळी, आजचा जो ब्लॉग होता तर आठवडे बाजार होता, माखजनमधील आठवडे बाजार. व्हिडिओ जर पाहत असाल तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.